अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दिनांक एकोणीस फरवरीला
अखिल भारतीय मराठा महासंघाचा राष्ट्रीय संपर्क प्रमुख आहे. यावर्षी अखिल भारतीय मराठा महासंघाला एकशे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे.
गुरुदेव सेवा मंडळ रमन सायन्सच्या बाजूला आगाराम देवी चौक, नागपूर येथे
त्या अनुषंगाने पूर्ण भारतभर मराठा महासंघातर्फे कार- कार्यक्रम राबवण्यात येऊन राहिलेले आहे. त्याचाच एक भाग म्हणून यावर्षीची छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती आम्ही आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी करण्याचा एक प्रयत्न करत आहे.
अत्यंत महत्त्वाच्या बहुमूल्य साहित्याची व पत्रांची प्रदर्शनी आयोजित करण्यात आलेली आहे. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आयुष्यातील लिहिलेले शेवटचे मूळ प्रत, छत्रपती शिवाजी महाराजांचे लिहिलेले पस पहिले हस्तलिखित ग्रंथ, छत्रपती शिवाजी महाराजांचे फरमाने, सनदी, महाराजांच्या काळातील चलनात असलेली नाणी,
त्या अनुषंगाने हेरिटेज फाउंडेशन म्हणून एक संस्था आहे पुण्याची, त्या संस्थेची गेल्या सहा महिन्यापासून आम्ही एक पाठपुरावा करत होतो. त्याचंच एक फलित म्हणून त्यांच्यासोबत असलेले ऐतिहासिक, जसं की छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिलेली पत्र, सनद, फरमाने, संभाजी महाराजांनी लिहिलेले पत्र, शिवाजी महाराजांवर पहिला जो हस्तलिखित ग्रंथ लिहिला होता त्या ग्रंथाची मूळ प्रत, या सर्व मूळ प्रत आणि त्यांच्या काळातली चलनात असलेली नाणी, अशा अनेक बहुमूल्य साहित्य वस्तू एक प्रदर्शनी आम्ही नागपूरमध्ये घेतलेली आहे.
छत्रपती संभाजी महाराज यांनी बहाल केलेली सनद, मोघलकालीन कुराण जी आहे तर ती सोन्याच्या शाईने लिहिलेली कुराणही या प्रदर्शनीमध्ये
ही प्रदर्शनी एकोणीस तारखेला शिवजयंतीच्या दिवशी गुरुदेव सेवा मंडळ, आगाराम देवी चौक, रमण सायन्सच्या बाजूला इथे बारा ते पाच आयोजित केलेली आहे.
पाहण्यात करिता ठेवलेली आहे लोकांकरिता.
तरी जास्तीत जास्ती नागरिकांनी या प्रदर्शनीचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
तरी या प्रदर्शनीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दुपारी बारा ते पाचपर्यंत ही प्रदर्शनी जित आयोजित करण्यात आलेली आहे.
आणि या प्रदर्शनीचा कुठलेही चार्जेस नाही, विनामूल्य प्रवेश आहे, कोणी येऊ शकतं. उद्घाटन आपल्या पूर्वीराजे भोसले यांच्या हाताने उद्घाटन ठेवलेलं आहे.
या प्रदर्शनाला सर्वांनी आपलं
श्रीमंत राजे भोसले बारा यांच्या हाताने उद्घाटन ठेवलेलं आहे. बारा वाजता उद्घाटन झालं की प्रदर्शनीला सुरुवात करणार.
नक्की भेट द्यावी.
पूर्व विदर्भ महिला अध्यक्ष अपूर्वाताई थोरात, महाराष्ट्र संघटक बारसकर साहेब, नागपूर शहर अध्यक्ष तेजसिंग मोरे, तसंच विदर्भ संपर्क प्रमुख संदीप कदम आणि नागपूर संघटक श्री नरेंद्र मोहिते आणि मागे जे बसलेले सर्व पदाधिकारी आहे आमच्या महासंघाचे. ही पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण असं की आपल्या सर्वांना माहीत आहे की येत्या एकोणीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे पूर्ण भारत देशात. त्या अनुषंगाने अखिल भारतीय मराठा महासंघ ही मराठ्यांची फार जुनी संघटना आहे आणि यावर्षी महासंघाला एकशे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे. त्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्र भारतभर कार्यक्रम घेणे सुरू आहे, तालुका लेवलवर, जिल्हा लेवलवर. तर त्याचाच एक भाग म्हणून अखिल भारतीय मराठा महासंघाचे काही पदाधिकारी, मी स्वतः दिलीप धनरे, राष्ट्रीय संपर्क प्रमुख, आम्ही एक हेरिटेज फाउंडेशन नावाची एक संस्था आहे पुण्याला, त्या फाउंडेशनची आम्ही सहा गेल्या सहा महिन्यापासून एक पाठपुरावा करत होतो. आम्हाला माहीत झालं होतं की बाबा त्यांच्याजवळ ऐतिहासिक काही जुने फार दस्तावेज किंवा साहित्य वगैरे असं आहे. तर आम्ही एक सहा महिन्यापासून पाठपुरावा केला. त्याचं एक फलित म्हणून येत्या एकोणीस तारखेला नागपूर शहरामध्ये हेरिटेज फाउंडेशनद्वारे जे पत्रकामध्ये जे साहित्य दिलेलं आहे ते हायलाईट आहे, पण असं अनेक भरपूर साहित्य आहे जे की नागपूर नागपुरामध्ये पहिल्यांदा प्रदर्शनीमध्ये ठेवण्यात येणार आहे. आणि जेही साहित्य आहे ते सर्व मूळ प्रती आहे, कुठलीही फोटोकॉपी डुप्लिकेट कॉपी राहणार नाही आहे, हे आपण दिलेलं आहे पत्रकामध्ये. आणि बाकीचं साहित्य असं एक एकोणीस तारखेला ना दुपारी बारा ते पाच गुरुदेव सेवा मंडळ रमन सायन्सच्या बाजूला आगाराम चौक इथे आपण प्रदर्शनी ठेवलेली आहे. तर अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे पूर्ण नागपूर शहर, नागपूर जिल्ह्याच्या जनतेला आम्ही आवाहन करतो की त्यांनी या प्रदर्शनीचा लाभ घ्यावा व आपण आपल्या म्हणजे चॅनलवर म्हणा किंवा वर्तमानपत्रात ही बातमी प्रकाशित करून जास्तीत जास्त मेसेज हा लोकांपर्यंत पोहोचावा ही आपल्याला विनंती आहे.
वस्तूंचा उल्लेख केलेला आहे, तर वस्तू कुठल्या राहणार?
वस्तू म्हणजे जसं एक ना नाणी आहे, त्या त्या काळातल्या चलनातली नाणी आहे. आणि अशा जुन्या बऱ्याचशा वस्तू आहे. काही प्रोटोकॉल होता की खूपशा गोष्टी अशा आहे की त्या म्हणजे पत्रकामध्ये किंवा पब्लिसिटी त्याची करता येत नाही, कारण की त्या बहुमूल्य आहे. त्या त्याच्याकरता आपण एकोणीस तारखेला सिक्युरिटी मागितलेली आहे. अशा बऱ्याचशा वस्तू आहे की म्हणजे पूर्ण ते हॉलभर प्रदर्शनी आहे. आता हे सहा वस्तू ज्या सांगितल्या आहेत याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाचे पन्नास वर्ष ते जगले, त्या पन्नास वर्षामध्ये दोनशे बहात्तर पत्र त्यांनी लिहिलेले आहे, ज्याची इतिहासामध्ये नोंद आहे.
मोबाईल मोबाईल
आपल्याला दोनशे बहात्तर पत्र म्हणजे त्यांनी लिहिलेलं सर्वात शेवटचं पत्र हे प्राप्त झालेलं आहे.
मेरा मेरा मेरा
ते पत्र आपण प्रदर्शनीमध्ये ठेवण्यात ठेवणार आहे.
चार्ज कर, चार्ज कर.
त्यानंतर पूर्वीच्या काळात फरमाने चालायचे, तर त्या फरमानाच्या प्रती महाराजांच्या लिखित किंवा संभाजी महाराजांच्या लिखित किंवा इतर सरदारांच्या लिखित ते फरमाने पूर्वी रजिस्टर हाऊसमध्ये झालायचं, तर सनद लिहून द्यायचे, जे जहागीरदारी द्यायची या गावाची, चार गावाची, दहा गावाची, तर ती सनद लिहायची. ते एक सहा एक मेन अट्रॅक्शन म्हणजे सहा फुटाची एक सनद आहे, ती सनद सुद्धा आपण इथे म्हणजे येणार आहे त्या प्रदर्शनीत.
ते कोणत्या वर्षीची होती?
काय म्हणतात हे सर्व महाराजांच्या काळातलं, हे शिवकालीन.
कोणत्या वर्षीची होती?
सनद छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेली आहे.
हां हो
ती आहे.
हां
जो जे पत्राच्या संदर्भात तुम्ही उल्लेख केलेला आहे, ते पत्र शेवटचं आहे असं बोलला तुम्ही, तर ते पत्र कोणाला लिहिलं आहे असं काही माहिती आहे तुम्हाला?
ते ते आपलं हेरिटेज फाउंडेशनचे संचालक आहे भुजंगराव बोबडे, ते स्वतः इथे येणार आहे. अच्छा, हे जे सर्व पत्र म्हणा किंवा जे काही साहित्य आहे ते सर्व मोडी लिपीमध्ये किंवा त्या काळाची भाषा चालत होती त्या काळातली, तर ती सर्व ते पत्र त्याचा पत्रामधला मजकूर हे सर्व ते वाचून दाखवणार आहे जे प्रदर्शनीला लोक येतील. आता या पत्रामध्ये मोडी लिपीमध्ये काय लिहिलं आहे पत्र आहे, पण या पत्रामधला मजकूर काय हाही कळायला पाहिजे, बरोबर आहे. तर ते भुजंगराव बोबडे म्हणून जे आहे ते हेरिटेज फाउंडेशनचे संचालक आहे, एक संचालक आहे, तर ते स्वतः हजर राहणार आहे आणि स्वतः त्या पत्रांची, सनदेची, परवान्यांची सर्व माहिती आपल्याला तंतोतंत देणार आहे.
अशा एकूण किती वस्तू राहतील त्या प्रदर्शनात?
त्या वस्तू अशा काउंटेबल नाही आहेत, असंख्य वस्तू आहेत.
नाही, अंदाज अंदाज
अंदाजे फिफ्टी प्लस, कारण की आम्ही एक चार हजार स्क्वेअर फीटचा तो हॉल आहे, तेरा टेबल होते, म्हणजे भव्य टेबल राहतात की नाही, दोन टेबल आणि तेरा टेबल इकडे आणि दोन टेबल असे सेंटरमध्ये, असे सव्वीस आणि दोन अठ्ठावीस टेबल ठेवणार आहे. तर याच्यावरनं तुम्ही कल्पना करू शकता की ते साहित्य किती असू शकतं.
एवढ्या मौल्यवान वस्तू आहेत, तर त्यांच्या सुरक्षेबद्दल काही उपाययोजना
त्यांची सुरक्षा.
केली आहे केली आहे आपण
पोलीस प्रोटेक्शनला दिलेलं आहे.
रीतसर आपण पोलीस परवानगी घेतली.
ॲक्च्युली हेरिटेज फाउंडेशन ही सामाजिक दृष्टीने काम करणारी एक संघटना आहे. कुठल्याही राजकीय क्षेत्राशी निगडीत नाही आणि राजकीय कार्यक्रमात या वस्तू त्या ठेवत नाही. आधीच त्यांनी सुरुवातीला सांगितलेलं आहे. त्या शाळा आणि महाविद्यालयासाठी अनेक वस्तू त्या प्रदर्शनात मांडतात. पुण्याला हेरिटेज फाउंडेशन आहे. मग त्यांनी महाराष्ट्र एक इतिहासाचा वेड असणारा तो प्राध्यापक भुजंगराव बोबडे, त्यांनी आपली नोकरी सोडून दिली, हेरिटेज फाउंडेशन नावाची संस्था काढली. संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून कुठं शिवकालीन नाणी मिळते का, कुठं कुठं सनद मिळते का, कुठं छत्रपतीचं पत्र मिळते का, याचा शोध घेतला त्यांनी. मग जनतेमधून जाऊन आता एखाद्याला सनद बहाल केली असेल छत्रपती संभाजी महाराजांनी, त्याच्यापासून ती सनद आपल्याकडे घेणे हे कठीण आहे. मग लिगली त्याला रजिस्ट्री करून दिली त्या सनदीची आणि त्यांच्याकडून ही हस्तांतरित करून फाउंडेशनकडे ही ठेवण्यात आली. यासाठी त्या व्यक्तीनेही दिली की त्याचं मूळ प्रत देण्याचं कारण की तो सांभाळू शकत नाही, कारण त्या पत्रावर त्या किंवा त्या जुन्या दस्तऐवजावर एक महागाचं पावडर लावल्या जाते. ते पावडर लावून ते आपल्या भारतातही तयार होत नाही, बाहेरून देशातून आणावं लागते. ते लावूनच नंतर ती जतन केल्या जाते. मग स्वतःहून अशा अनेक लोकांनी या फाउंडेशनला ते शिवाजी महाराजांचं पत्र, संभाजी महाराजांच्या ज्या सनद आहेत त्या दिलेल्या आहेत, संतकालीन काही दस्तऐवज आहेत, याशिवाय मुघलकालीन सोन्यानं सोन्याच्या शाईनं लिहिलेला कुराण आहे. ते या या पत्रामध्ये ते उल्लेख उल्लेख केला गेलेला नाही, पण अशा बहुमूल्य अशा वस्तू आहेत की त्या वस्तू नागपूरला येणार आहेत एकोणीस तारखेला. आणि त्याचे जे संस्थाचालक आहेत भुजंगराव बोबडे, या हे मोडी भाषेचेही अभ्यासक आहे. त्यामध्ये काय लिहिलेलं आहे काय नाही ते सर्व नागरिकांना सांगणार आहे.
हे प्रदर्शन कुठं कुठं होणार आहे आणि त्याचा वेळ काय राहणार?
हे प्रदर्शनी गुरुदेव सेवा मंडळ, आगाराम देवी चौक, रमण सायांच्या बाजूला, इथे दुपारी बारा ते पाच वाजे.
प्रदर्शनीचं उद्घाटन कोणी विशेष प्रमुख?
प्रदर्शनीच्या उद्घाटनाला आपले श्रीमंत राजे मुधोजी महाराज भोसले येणार आहे, यांच्या हस्ते उद्घाटन होणार.